दरम्यान मारहाण प्रकरणी गृहराज्यमंत्री pankaja bhoyar, भाजपा आमदार parinay fuke आणि Amol Mitkarinनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
अशा पद्धतीची मारहाण करणं निश्चितपणे योग्य नाही, परंतु कर्मचाऱ्यांचं देखील काम आहे त्या ठिकाणी किंवा कॅन्टीनचं काम आहे की चांगल्या पद्धतीचं भोजन त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सदस्यांना, त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला, प्रत्येक व्यक्तीला चांगल्या पद्धतीचं भोजन दिलं पाहिजे. परंतु त्या ठिकाणी निकृष्ट भोजन दिल्याचा आरोप काही लोकांचा आहे, तर त्याची देखील सखोल चौकशी करण्यात येईल.
थोडंसं आमदार निवासामध्ये अनेक वेळा या प्रकारच्या तक्रारी येत असतात. निकृष्ट दर्जाचा जेवणाबद्दल, नाश्त्याबद्दलच्या तक्रारी नेहमी येत असतात आमदारांच्या माध्यमातून. पण या प्रकारे कोणत्या कुणालाही मारहाण करणे किंवा कायदा आपल्या हातात घेणे हे चुकीचं आहे. अनेक आयुध आमदार साहेबांकडे होते, अनेक विषय त्यांच्याकडे होते, त्यांनी तक्रार केली असती तर मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्टरच बदलला गेला असता, पण हे करणं चुकीचं आहे.
संजय गायकवाडांनी जे मारहाण केली त्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण sanjay gaikwad साहेबांनी ज्या कारणासाठी मारहाण केली त्याचं मात्र समर्थन आहे, त्याचं समर्थनच आहे त्या गोष्टीचं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, मराठी माणसाचा मुद्दा ऐरणीवर आहे, मराठी भाषेचा मुद्दा ऐरणीवर आहे, तर माझी सरकारला विनंती आहे की आकाशवाणीच्या दोन्ही ठिकाणच्या आमदार निवासाच्या भोजन व्यवस्थेचं कंत्राट जे महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना दिलं गेलंय ते तात्काळ रद्द करा आणि ते कंत्राट महाराष्ट्राच्या कुठल्याही महिला बचत गटाला द्या, जेणेकरून आपला मराठी माणसाला दोन पैसे मिळतील.